तर मित्रांनो, दादांनी साक्री बाजारामधून दोन बोकड खरेदी केले आहेत. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत मित्रांनो. माल मस्त आहे या ठिकाणी बघा, निरग माल आहे. पकडून घ्या, पळून जाईल ते. हँडिकॅप आहे दादा ते बघा, एक हाताला लागलं. काय लागलंय हाताला?
रसवंतीमध्ये अटकला होता.
कशामध्ये?
रसवंतीमध्ये.
रसवंतीमध्ये डायरेक्ट कट होऊन गेलाय. तर मित्रांनो, रसवंतीमध्ये अडकला होता, डायरेक्ट कट होऊन गेलाय बघा. हँडिकॅप आहे दादा ते. बरं, हा माल कुठं चाललाय आता?
निजामपूरला.
पाळायला घेऊन चाललेले आहेत.
हो, पाळायला.
काय बोलले तू जोडीचे ते?
ते जोडीचे 1,250 बोलले ते.
हा, 5 मध्ये घेतले.
आम्ही फायनल 5 मध्ये केले.
तर मित्र, काय किंमत सांगितली होती सुरुवातीला त्यांनी?
सुरुवातीला 5,000, 5,000.
5,000 बोलले होते. केवढ्याला घेतलाय?
3.5 मध्ये.
3.5 मध्ये. तुम्ही केवढे देतायत?
700 सरणार भाऊ.
तर 700 मध्ये मागतायत. बारीक आहे, पिल्लू छान आहे बघा.
काय बारीक बच्चे नाही रे बाबा,
गावरान जातीमध्ये माल आहे. 700 रुपये दिलेले आहेत त्यांना. आजी 800 रुपयाला म्हणते मित्रांनो बघा, तो 800 रुपयाला म्हणते, 700 ला या ठिकाणी शोधा चालू आहे.
अशीच जकाय राहील.
पहाटे मित्रांनो 3.5 ला जोडी.
ना जोडी.
तर मित्रांनो, 5,000 जोडीचे सांगत होते, पण 3.5 ला जोडी घेतलेली आहे. माल चांगला घेतलेला आहे बघा. म्हणजे गडीभर काय 1,600 रुपये कान माल पडला या ठिकाणी आपल्याला, बरोबर. तर मित्रांनो, 1,600 रुपये कान माल पडलाय. पिल्लू छान आहे बघा, एक नंबर माल आहे. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड्यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जर तुम्हाला शेळी, मेंढी आणि बोकड पालन करायचं असेल आणि तुम्ही या व्यवसायात नवीन असाल, तुम्हाला समजत नसेल कुठून सुरुवात करावी, कशी करावी किंवा या व्यवसायातून पैसा कसा काढावा तुमच्या लक्षात येत नसेल, तर मित्रांनो, येत्या 1 व 2 तारखेला म्हणजे 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारीला आपल्या Bokadwala Bhau या फार्मवर महाराष्ट्र व्यवसाय प्रशिक्षण मंडळाचं शेळी, मेंढी आणि बोकड पालनाचं प्रॉपर प्रशिक्षण होणार आहे. मित्रांनो, या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला जेवणाची, राहण्याची सर्व सोय केली जाणार आहे. 5,500 रुपये प्रशिक्षणाची फी ठेवली आहे. जर तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं असेल किंवा भविष्यामध्ये शेळी पालनासाठी लोन करायचं असेल, नॅशनल लाईव्हस्टॉक मॅनेजमेंट सारख्या योजनांचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, तर तुम्हाला या व्यवसायासाठी किंवा या लोनसाठी जे काही सर्टिफिकेट लागतं शेळी पालनाचं, हे सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला महाराष्ट्र व्यवसाय प्रशिक्षण मंडळाच्या अंडर प्रोव्हाइड केलं जाणार आहे. मित्रांनो, या प्रशिक्षणाची फी आहे 5,500 रुपये फी ठेवली आहे. जर तुम्ही 30 तारखेच्या आत बुकिंग करत असाल तर 5,500 रुपयामध्ये तुम्हाला ही ट्रेनिंग देण्यात येणार आहे आणि तुम्ही 30 तारखेच्या पुढे बुकिंग कराल तर तुम्हाला 6,000 रुपये एवढे चार्जेस लागतील. त्यामुळे मित्रांनो, या संधीचा लाभ घ्या. 2 दिवसाचं संपूर्ण प्रॉपर नॉलेज, प्रॉपर गायडन्स तुम्हाला या व्यवसायाबद्दल दिलं जाणार आहे. ट्रेनिंग घेण्यासाठी 8484810500 या नंबरला आजच संपर्क करा आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये बोकड आणले दादांनी. नेहमीप्रमाणे या ठिकाणी मार्केटच्या सुरुवातीलाच दादांते उभे असतात मित्रांनो. हे बघा, पूर्ण पाळण्यासाठी नवीन माल आणत असतात दादांते. दरवेळेला गावरान जातीमध्ये काम करतात. साधारण 2.5-3 महिन्याच्या आसपासचे बोकड तुम्हाला मिळतात. या ठिकाणी एका बोकडाचा सौदा चालू आहे मित्रांनो.
नको नको.
या बघा, दादांते सौदा करून देत आहेत. दलाल आहेत या ठिकाणी हे दादांते. मला माहिती नाही दलाली काय घेतात, कधी विचारलेलं नाही मी, पण या ठिकाणी बघा सौदा करून देत आहेत ते. 2500 रुपये त्यांनी
100 परत कर, जाऊ दे.
200 दे दाखव.
नाही, काही नाही.
3000 रुपये सांगायची किंमत होती मित्रांनो. बाबांनी बोकड खरेदी केलेला आहे. केवढ्याला दिला त्यांना आता?
2500ला दिला.
किती बोलले होते सुरुवातीला?
3200 बोललो.
3200 बोलले होते, 2500 ला सोडून दिला.
सोडून दिला.
पहिला बोकड आहे का आता गेला तो?
हा, पहिला बघ.
तर मित्रांनो, पहिला बोकड गेलेला आहे. 3200 सांगायची किंमत होती, 2500 ला सोडून दिलेला आहे. माल बघा, माल खूप छान आणलाय दादांनी. टॉप क्वालिटी मध्ये माल आणतात एकदम गावरांमध्ये. आणि या ठिकाणी सुद्धा त्यांच्याकडे बच्चे आहेत मित्रांनो. हे बघा, सुंदर बच्चे या ठिकाणी आणलेले राहतात. तर कसं आहे, त्यांच्या पार्ट्या आलेल्या राहतात त्या ठिकाणी. लहान बच्चे आहेत आणि काही मोठे बच्चे आहेत.
हे मागितले बघा.
हे लहान पिलो मागितले, केवढ्याने मागितले होते?
हे 2200 प्रमाणे मागितले, 2500 केले.
2500 केले.
केले.
किती म्हणतात ते?
तो 3200 रुपये म्हणतो.
3200 म्हणतात. आता एक तर दिला ना त्यांनी तुम्हाला?
हा, 2500ला घेतला.
2500 ला दिला तो एक.
2500ला घेतला.
बरोबर. मित्रांनो बघा, 3200 म्हणतात त्या ठिकाणी, पण एक बोकड त्यांनी काढून दिलेला आहे 2500 ला. पिलो खूप सुंदर आहेत मित्रांनो, माल चांगला आहे, एक नंबर माल आहे या ठिकाणी. बघा, पिलो सुंदर आणले त्या ठिकाणी. तर या ठिकाणी जितोबा पाटलांनी माल आणला मित्रांनो. सोजत गावरान क्रॉसचा माल आहे. 3000 रुपये नगाचे मागितलेले. पिल्लू खूप सुंदर आहेत, माल चांगला आहे बघा. जितोबा पाटील दादांचं नाव आहे.
दोन्ही बारी बच्चा.
जोडी आणलेली आहे, सुंदर जोडी आणलेली आहे. केवढ्याला मागितले तुम्ही?
जोडी का?
काय नाही अजून.
मागितले नाही अजून. तर मागितले नाही अजून.
तुझे मग चांगलं जाते. हा, मग समोर मग मागे ना काका, राहते का दे भाऊ? जा राहते का काय पाहिजे एकच बाजू. अरे नाही ना, सात नाही.
7000ला मागणी झालेली आहे जोडीचे. केवढे सांगितले?
8,000 सांगितले मी, सात मागतोय आता भाऊ.
8000. 8000 सांगायचे आहेत मित्रांनो. व्यापाऱ्याने 7000ला मागून घेतलेले आहेत. व्यापाऱ्यानेच मागितले 7000ला. विचार करा, 8000 सांगायचे आहेत.
अरे भाऊ, बाबा बापचे बाबाची मलका ते जगत
पिलं खूप छान आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे, काही अवघड माल नाही मित्रांनो. कितीला मागितला तुम्ही?
असं. काय मागितलं नाही आज.
मागितला नाही मित्रांनो. साधारण 4-5 महिन्याचे बोकड आहेत, दोघं बोकड आहेत. पिलं सुंदर आहेत, माल चांगला आहे बघा, टॉप क्वालिटी मध्ये माल आहे. जोडी एक नंबर आहे. 6000ला मागतायत दादा ते, पाहू आपण केवढ्याला सांगतात.
का तू बीस अपनी बढ़ा रे दादा, तू भी कथा दिखे ना दादा. तो साथ मागे तिरा आणि तो आपको सवले मागे देखो का का उलटा आहे रे.
व्यापारी 7ला मागतोय.
अरे हे देखा
तो व्यापारी विकणारा व्यापारी जर तो 7ला मागतोय.
हा, तुम्ही पाहणार आहे.
एक काम करा.
थोडंफार.
अरे का तो सातले मारा ना, तो सातले मारा ना, 7.5 द्या ले जाओ. तुम्ही फायनल म्हणतील लिया हो,
8,000 सांगायचे, व्यापाऱ्याने 7ला मागून घेतले. आता पाळायला कितीला मागतात पाहू आपण.
फायनल म्हणतील ले.
दादा ते 7,500 बोलतायत भाऊ.
असं आहे आपलं. ले
तो खाले मांग रहे ना का?
सातले मारा तो पण एकाचा बच्चा त्या
तो माग 7ला मागितला, ते 7.5 म्हणतायत त्यांना आता.
अरे एक काम कर रे, ए ए पोऱ्या मने बी ऐक रे.
असा म्हणतील ना जरा
अरे मी काय सांगितलं साहेब, तुली तुला बी राहू दे.
सांगा ना तू त्या त्या तुम्हाला बात.
हा ना त्या म्हणजे ए तरी
अरे मग त्या जरा त्या तू जरा
अहो तो 7.5ला मागे ऐकणारा.
देवा घेते.
तुम्ही का लढतात?
हा जा मग
मित्रांनो व्यापाऱ्याने 7,500ला मागून घेतले होते. दादा त्यांची 7.5ची अपेक्षा आहे. पिल्ले चांगले मित्रांनो, 8,000ला सांगताय दादा ते. पाहू पण आता दादा त्यांना समजावून पाहू कितीपर्यंत घेतात काय घेतात.
दान का बच्चा है.
मित्रांनो
नाही एकच आहे, एकच
7100ला बोली लागून गेली होती. दादांचे 7.5ची अपेक्षा होती बघा, 7.5ची अपेक्षा होती.
नाही बच्चा आहे त्या.
कटिंगला माल जाणार होता 7100 मध्ये, पण समोरचं कसं आहे दादा ते पायाला घेऊन चालले. 6,800 मध्ये ते मागत होते.
जय मा
6,800 ला द्यायला तयार होऊन गेले दादा ते, पण दादांनी घेतलेला आणि माल चांगला आहे बघा, पिलू चांगले आहे, एक नंबर माल आहे. किती 7,000ची अपेक्षा आहे आपल्याला ना, 7,000ची अपेक्षा आहे मित्रांनो.
हा
पिलू सुंदर आहे बघा.
ते पाहणार होतं त्यामध्ये येतोय मी तुम्हाला
ज्योतिबा पाटलांनी आहेत, पण ज्योतिबा पाटील का म्हणे जाऊ दे पळायला माल चाललाय दुसरीकडे सर्व सर करून घेईल म्हणे. मी म्हणे 6,800 ला द्यायला तयार होते तुम्ही, पळायला चालला म्हणून.
असं. हा चला, हा त्यामध्ये
कटिंगला 7100 ला मागून गेला होता तो आपल्याकडे आता सकाळी.
तो सातले मागे पाहणार होता त्यामध्ये दिला 200 कमी.
बरोबर. तर मित्रांनो 7,000 ला मागून गेला होता कटिंगला, पण ज्योतिबा पाटील काय बोलले माल चांगला आहे पळायला गेला तर 6,800 जाऊ दे बा, काय अडचण नाही, माल चांगला बघा मित्रांनो, तुला छान आहे.
मग
या ठिकाणी दादांनी नेहमीप्रमाणे बच्चे आणलेत मित्रांनो, मोठा माल आणलेला आहे बघा. एक 4 महिन्याच्या आसपास माल आहे, 4-5 महिन्याचे बोकडे मित्रांनो, टगर आहे, 5 महिन्याच्या पुढे निघून जातील मित्रांनो. 6 महिने हा मोठा बोकड 6-7 महिन्याचा येईल आणि बाकी 5-5.5 महिन्याचे तिला एक नंबर माल आहे. पिल्लं सुंदर आहेत, गावरान जातीमध्ये माल आहे. टोटल पाण्याला एक बच्चे आहेत मित्रांनो. कसं वातावरण निघून गेलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मार्केट आता टाईट होत चाललेलं आहे. पिल्लं सुंदर आहेत बघा, एक नंबर माल आहे. काय किंमत सांगतायत? केवढे बोलले ते? तर मित्रांनो जितोबा पाटलांचाच माल आहे, मस्त माल आणलाय त्यांनी आज. दादा ते उभे धरून या ठिकाणी जितोबा पाटलांना जितोबा पण काय ना गाणं आणलेला आहे माल हा. तर खूप छान माल आहे. हा माल काय कानाने बोललेत?
ये मी 4 प्रमाण म्हणतोय, मोठला मोठला आहे, 3.5 प्रमाण देऊन देऊ.
4 प्रमाणे सांगतायत. 4 5 5 5 महिन्याचा माल आहे टोटल ना.
हा बरोबर.
तर मित्रांनो 4,000 प्रमाणे सांगतायत, 3.5 प्रमाणे सोडून देणार. जर लॉट मध्ये आला तर आबा पाटील त्याला सुद्धा कमी जास्त करून देणार. आणि एखाद्याने माझं नाव सांगितलं त्याच्यात बी थोडंफार करून घ्या मागे पुढे, बोकडवाला म्हणून आलं ना.
मग मग चालेल, हो चालेल.
तर मित्रांनो 100% एखाद्याने आपलं नाव सांगितलं तर या ठिकाणी जितोबा पाटील 100% करून घेतात मित्रांनो, एकदम प्रामाणिक माणूस आहे.
ज्याला चांगलं मागलं ते 3 प्रमाण सोडून देऊ.
तर मित्रांनो बघा, जर लॉट मागितला तर 3 प्रमाणे सुद्धा सोडून देणार बोललो तुमचं नाव सांगितल्यावर.
खूप चांगला माणूस मित्रांनो, कारण कसं आहे, हे जे मी सुरुवातीच्या माणसं दाखवतो ना, हे नेहमी आपले पारख झालेले माणसं आहेत मित्रांनो. कधी या ठिकाणी फसवणूक होत नाही, अजिबात फसवणूक होत नाही आणि चांगला माल काढून देण्याचा त्यांचा प्रयत्न राहतो. माल बघा, एक नंबर माल आणतात नेहमी या ठिकाणी. खूप सुंदर पिल्लं आहेत मित्रांनो, छान क्वालिटीमध्ये माल आणलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा जोडी दिलेली आहे, हे पिल्लं दिलेले आहेत मित्रांनो.
चला इथे.
बोकड आहे दोघं या ठिकाणी, दोघं बोकड आहेत.
बरोबर.
माल घेतलेला आहे दादांनी. केवढ्याला बोलले होते सुरुवातीला ते?
सुरुवातीला ते 5 बोलले.
केवढ्याला घेतला आता?
आता
3.5 ला जोडी.
ना जोडी.
तर मित्रांनो 5000 जोडीचे सांगत होते, पण 3.5 ला जोडी घेतलेली आहे. माल चांगला घेतलेला आहे बघा. म्हणजे गडीभर काय 1600 रुपये कान माल पडला या ठिकाणी आपल्याला, बरोबर. तर मित्रांनो 1600 रुपये कान माल पडलाय. पिलू छान आहे बघा, एक नंबर माल आहे. तर या ठिकाणी बघा या पाठीचा सौदा चालू आहे. पाठ दिलेली आहे.
दोरी राहू दे.
केवढे दिले त्यांना आता?
काय सातशे.
केवढे देत आहेत?
हा.
सातशे सरणार भाऊ.
बारीक बच्चे आहे ना.
तर 700 मध्ये मागतायत, बारीक आहे,
काय बारीक बच्चे नाही
यार वजन ते अर्ध.
पिलू छान आहे बघा. गावरान जातीमध्ये माल आहे. 700 रुपये दिलेले आहेत त्यांना.
अरे बाय तो कामानी बात राहिलो मी.
आज 800 रुपयाला म्हणते मित्रांनो बघा, तो तर 800 रुपयाला म्हणते,
अरे तुम्ही का मागते?
नाही नाही जाऊ मी ले.
700 ला या ठिकाणी शोधा चालू आहे.
अशीच जकाय राहील
पहाटे मित्रांनो
ए,
जकाय राहील.
काय?
तिथला 800 म्हण राहणार आजन द्या तुम्ही 700 द्या, हो द्या वरला 50
हा हा
2 किलो बी नाही.
द्या त्याला सोडा. हो, आजी सोडा
असं.
गरीब बाई आहे दादा, काय करू?
जरा, जाऊ द्या 50 दे द्या, जाऊ द्या आजीले 50 दे द्या, वरून दे द्या,
हा.
नाही सांग राहील वय पत्ता
द्या हो जाऊ द्या, काय एवढं आहे नाही आता, द्या 100 टाका अजून 750 करी घ्या, जाऊ द्या.
नाही म्हणा, नाही
काय ते आजी ना जाऊ द्या, आजी सोडी द्या, ते एवढं तेवढं घ्या, एवढं तेवढं तरी घ्या.
अरे भाऊ बात है तो रेकॉर्ड कर रहे चालू है.
तर मित्रांनो बघा 750 ला द्या, बरोबर आहे. काय 50 रुपयावरून जिगजिग करतायत.
किती आहे रे?
750 ला आवड दिली मित्रांनो बघा. आवड म्हणजे पहाटे मित्रांनो
नाही सांग राहील.
50 रुपयानं कुर्ता सौदा तोड राहिली.
कर दिले ना आजी, आता जाऊ द्या ना.
50 रुपयानं कुर्ता.
ते सांगायची नाही बकरी बॅन बकरी.
बकरी 50
अरे बकरी तू काय ते
ऐकिले.
तर मित्रांनो पिलू बघा 750 ला या बकरी खाली हे पिलू आहे, पण हे पिलू मागतायत ते आजी 800 800 म्हणते, 750 करून दिलेले आहेत.
काय शेना मामा बकरी की काय 50 रुपयानं कुर्ता. अरे काय तुम्ही गाडी आहे.
जाऊ दे,
इथं
तर दादा ते म्हणतायत जाऊ दे बुवा 800 रुपये करून दे बुवा आता.
सांगत बघ. हा, पावती तू. हा बर.
पावती पाडली अरे.
अरे पाहू दे ना, पाय किती द्या. तर 800 रुपयाला सोडून दिले, दादांनी व्यवहार करून दिलेला आहे. बरं मी काय म्हणतो अजून ते 2 मिनिटं थांबा, तुम्ही हातात घ्या ते पिलू, तुम्ही केला ना सुद्धा हातात घ्या. तर मित्रांनो सागरी बाजारात दादांनी व्यवहार करून दिलाय. आजी सुरुवातीला केवढ्याला बोलल्या त्या?
आजी 1000 बोले, 8000 800 लीजिए.
800 ला करून दिले, 750 ला मागितलं होतं तुम्ही ना.
हा हा.
तर मित्रांनो 750 ला मागितलं होतं, 800 ला दादांनी करून दिलेला सौदा बघा. पिलू एक नंबर आहे, माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी नेहमी दादा ते माल आणत असतात आणि त्याच्यातला एक पिलू यांनी काढून दिलेला आहे. हा बघा बोकड बघा कसा मोठा बोकड आहे, एक नंबर माल आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला त्यांनी?
सुरुवातीला 5000, 5000.
5000 बोलले होते, केवढ्याला घेतलाय?
3.5 मध्ये.
3.5 मध्ये. तर मित्रांनो बघा 5000 सांगायचे होते, 3.5 ला दादांनी सोडून दिला आहे. आणि अजून त्यांच्याकडे बघा माल उरलेला आहे, एक नंबर माल आणतात मी दर नेहमी.
छान क्वालिटी मध्ये पिल्लं आणलेले राहतात. कपल आहे मित्रांनो, नवरा बायको दोघे या ठिकाणी आलेले राहतात. बरं, हा जो उरलेला माल आहे काय काय सांगतात आता?
काय 3.5 प्रमाणे देणार भाऊ.
3.5 प्रमाणे सांगतात, थोडंफार कमी जास्त करून घेणार.
हा 3400 प्रमाणे दिस.
बरं, तर मित्रांनो बघा 3500 सांगायचे, 3400 प्रमाणे करून देणार आहे. आणि लॉट मध्ये घेतला तर 100% या ठिकाणी ते बार्गेनिंग करून घेतात. खूप छान पिल्लं आणलेत बघा, गावरान जातीमध्ये टॉप क्वालिटी मध्ये माल असतात. एक नंबर पिल्ले आहेत मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो बघा दादांनी नेहमीप्रमाणे शिरोही पॅच मध्ये बच्चे आणलेले आहेत मित्रांनो. जळगावकरचे दादा ते, जळगाव पारोळा ना, पारोळा ना, जळगाव पारोळ्याचे मित्रांनो. बघा खूप छान माल आणलाय नेहमीप्रमाणे, एक नंबर बच्चे आहेत. आणि या ठिकाणी एक दोन कोकरू, तीन कोकरू सुद्धा आणलेले आहेत. पिल्लं बघा खूप सुंदर पिल्लं या ठिकाणी बघा दादाच्या हातात एक पिल्लू आहे, शिरोही पॅच मध्ये बच्चे आहे, तोतापरी आहे. तर मित्रांनो तोतापरी जातीचं पिल्लू आहे. काय किंमत सांगतायत त्याची?
यांचे सांगायचे 5.5.
या लहान पिलाची काय सांगतायत?
ते लहान पिल्ल्याचं 3500.
3500 सांगतायत, कमी जास्त करून घेणार थोडंफार.
बरोबर करून.
तर मित्रांनो 3500 रुपये सांगतायत, कमी जास्त करून घेणार आहे. तोतापरी जातीमध्ये पिल्ल आहे. आणि या ठिकाणी बघा शिरोही पॅच मध्ये बोकड आहेत, एक नंबर माल आहे या ठिकाणी. 5000 रुपये सांगायची किंमत आहे, पण थोडंफार कमी जास्त करून घेणार आहे. पिल्लू खूप सुंदर आहे बघा, एक नंबर माल आणलेला आहे. तर मित्रांनो 3000 ला फायनल सांगून दिलेलं आहे. जातीवंत माल आहे मित्रांनो, एक नंबर बच्चा आहे, पिल्लू छान आहे बघा. शिरोही पॅच मध्ये बोकड आहे मित्रांनो, शिरोहीचा आहे. खूप सुंदर पिल्लं बनणार आहे. 3000 रुपयामध्ये सुद्धा परवडेबल माल आहे. एक नंबर बच्चा आणलाय बघा दादांनी. आणि या ठिकाणी बघा 5-5,500 रुपयाप्रमाणे बच्चे. क्वालिटी बघा खूप छान क्वालिटी या ठिकाणी. नेहमी माल आणतात साक्री बाजाराला, शिरोही पॅच मध्ये माल आणतात दादा. ते एरंडोल पारोळ्याचे आहेत, जळगाव एरंडोल पारोळ्याचे आहेत. बरं, तुमचा ऍड्रेस काय? प्रॉपर कुठून आहे तुम्ही?
पारोळालाच राहतं, सरकारी दवाखान्याच्या मागे.
पारोळ्याच्या राहत. काय नाव तुमचं?
जितेंद्र सरान पाटील.
आता जवळजवळ पहिले नाही यायचे तुम्ही साक्री बाजाराला, मला 2-3
मग यायचे फक्त हे माल आणायचे आणि आम्ही बकरे घ्यायचे.
बकरे घ्यायचे बुवा. आता असा शिरोही पॅच मध्ये माल आणायला लागले आता.
हा हा,
नेहमी साक्री बाजाराला राहणार.
नेहमी जरा.
तुमचं नाव, Mobile number?
Jitendra Saran Patil. Mobile number 4 9 4 double double 9 99 30 45 05.
94. हा हा हा, बरोबर. तर मित्रांनो हा नंबर आहे दादांचा. नेहमी साक्री बाजारात येत असतात. जर तुम्हाला माल लागला तर 100% दादा कॉन्टॅक्ट करा. शिरोही पॅच मध्ये बोकड आहेत, पिलू खूप सुंदर आहे बघा, एक नंबर माल आणला या ठिकाणी. मित्रांनो या ठिकाणी बघा कोटा करोली मध्ये माल आणलाय दादांनी. आणि एक शिरोही पॅच मध्ये बोकड आहे मित्रांनो. हे तीन बघा एक सारखा शिक्का आहे. पिल्ल बघा खूप सुंदर पिल्ल आहेत मित्रांनो, कोटा जातीमध्ये पिल्ल आहेत, एक नंबर जोडी आहे, खूप छान पिल्ल आहेत. मे बी माझ्या अंदाजाने 3.5 महिन्याचा, 3-3.5 महिन्याचा माल आहे मित्रांनो. आता पाहूया तीन नगांचे काय सांगतायत आणि या एकाचा वेगळा विचारण्याचा आपण प्रयत्न करू. दादा ते काय भाव सांगतायत काय माहिती, अजून विचारलेलं नाही. दादा ते त्यांच्याशी बोलतायत, शोधा चालू आहे या ठिकाणी. पाहू आता काय भावाने मागतायत दादा ते.
तर 4000 रुपये नगाने मागणी झालेली आहे. केवढ्याने बोलले तुम्ही?
4 आणि 5 नाही.
केवढ्याने बोलले?
बोला 7,000.
7000 रुपये नग.
नग.
तर मित्रांनो 7000 रुपये नगाचे सांगायचे, 4000 आणि मागणी झालेली आहे. दादा ते नाही म्हणतायत, मोठा माल आहे मित्रांनो. 7000 रुपये नग म्हणजे थोडाफार 19-20 करून घेतील मित्रांनो. माझ्या अंदाजाने 5,500-6 हजाराला सोडून द्यायला पाहिजे त्यांनी. पिल्लं सुंदर बघा, माल मस्त मित्रांनो, एक नंबर माल या ठिकाणी.
माग ना.
या ठिकाणी मित्रांनो या गावरान जातीमध्ये बोकड आणला, याचा शोधा चालू आहे. पाहू आपण कुठेपर्यंत धाव लागतो.
मागा काय दादी? अरे वजन देख दादा, तुला काही पैसा आहे नाही दादा, वजन देख ना. आज उद्या एक बच्चा, उद्या ती बच्चा ज्याला बच्चा दादा, तुला 6 5 7,000, 4.5 आणि 5 बच्चे भेटी गाव दादा.
पिल्लू छान आहे मित्रांनो, मोठा पिल्लू आहे. केवढ्याला बोलले तुम्ही त्यांना?
त्यांना सांगितलं मी 6.5.
नमस्कार. 6500 रुपये सांगायचे, केवढ्याने मागितला तुम्ही?
त्यांनी 4.5ला मग.
4.5ला मागणी झाली मित्रांनो, 4.5ला सोडणार नाही. 6500ला पिलू आहे. तो आपण केवढ्याला म्हणतात दादा ते शेवट? 4500ची अपेक्षा आहे त्यांना, 6500 सांगायचे आहेत. पाहू आपण शेवट केवढ्यापर्यंत करतात दादा ते. तर मित्रांनो 4.5ची अपेक्षा होती त्यांना, 6000 रुपये ला सांगत होते समोरचे, पण ते कसं आहे थोडीशी जिगजिग होऊन गेली, वातावरण या ठिकाणी टाईट होऊन गेलंय, बोलाबोली झाली त्यामुळे निघून गेले दादा. ते पिलू छान आहे बघा, माल एक नंबर मित्रांनो, चारा खाते बच्चे. तर या ठिकाणी या जोडीचा शोधा चालू आहे मित्रांनो. 4500 रुपये दिलेले आहेत जोडीचे, 4500 रुपये दिलेले आहेत. पाहू आपण केवढ्याला शोधा होतो. माल चांगला आहे. 6000 रुपये म्हणतोय समोरचा,
भगवान पाच ना मांग जायला.
मागे.
6000 म्हणतायत, 4500 रुपये करून दिले दादांनी. पाहू आपण कितीला शोधा होतो या ठिकाणी. पिल्लं छान आहेत बघा, कटिंग साठी माल जाणार आहे.
खरं मागेल.
नको नको.
नाही बाबाची शपथ आहे तुला, आता बोलू नको. लेख जा चार.
4500ला करून दिलेला आहे, 4500 रुपयाला करून दिलेला आहे त्यांनी. 4500 रुपये दिलेले आहेत. 4.5ला मागणी झालेली सांगत होते, 4.5 करून दिलेले आहेत. पिल्लं सुंदर आहे त्या ठिकाणी, बेजबरी शोधा चालू आहे मित्रांनो. तो बघा माल घेऊन गेलेला आहे 4500 रुपयाला. या ठिकाणी शोधा झालाय, 4500 रुपये देऊन माल घेऊन गेलेला आहे. पिल्लं सुंदर आहेत बघा या ठिकाणी. 4.5ला बळजबरी घेऊन गेला तो माणूस मित्रांनो. पण या ठिकाणी बघा जिगजिग चालू आहे थोडीशी. समोरचा 5000 5000 अडून पाहतोय, पण 4.5ला घेऊन गेलेला आहे. माल चांगला होता, पिल्लं छान होतं ते. तर मित्रांनो आपले सबस्क्रायबर आहेत, साक्री बाजाराला माल विकायला आले आहेत. पिल्लू छान आहे बघा, गावरान जातीमध्ये कोकरू आणलाय मित्रांनो. मे बी 2.5-3 महिन्याच्या आसपासचं पिलू असेल मित्रांनो. पिलू खूप छान आहे. काय किंमत सांगतायत?
5000.
5000 सांगतायत. केवढ्यापर्यंत मागितलाय?
4.25 पर्यंत मागणी झालेली आहे. का अपेक्षा तुम्हाला?
आम्हाला 500 द्यायची.
5 पर्यंत आला तर द्यायचा आहे बुवा. तर मित्रांनो बघा, 5 पर्यंत आला तर देणार आहेत. 4.25 4.5 मागणी झालेली आहे. घरचा पिलो होता का बाजारात नेला?
घरचाचे.
घरचा आहे का? तर मित्रांनो घरचा पिलो आहे, त्यांचा पिलो सुंदर आहे, माल छान आणलाय बघा, कोकरू एक नंबर आहे. तर दादांनी साक्री बाजारातून बघा कोकरू घेतलंय मित्रांनो. 2 महिन्याचा माल आहे, 100% 2 महिन्याचा माल आहे मित्रांनो. पिलं सुंदर आहे. काय जोडी बोलले होते सुरुवातीला ते?
सुरुवातीला 5000.
5000 बोलले होते. केवढ्याला घेतले मग तुम्ही आता?
हा, आपण 4.5ला घेतलं.
4.5 ला घेतले, म्हणजे 2200 रुपये कान माल पडला या ठिकाणी.
हा, 2200, 2300, 2300 रुपये.
2250 2300 रुपये धरून घेतो मित्रांनो.
हा.
बघा 6000 बोलले होते पण 2250 रुपये नगाने जोडी घेतले दादांनी 4-4.5 हजारला. पिल्ल सुंदर आहे बघा, माल मस्त मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो ह्या बारीक पिलाचा शोधा चालू आहे या ठिकाणी बघा. लहान कोकरू मित्रांनो सेंटरचं हे उभं आहे ते पिलू छान आहे, एक नंबर माल आहे. हे पिलूचा विषय चालू मित्रांनो. या केवढ्याला सांगितलं त्यांना,
मी सांगितलं 5700ला, ते मागतात 5400ला मागतात.
केवढ्याला मागितला? तर मित्रांनो 300चा फॉल्ट पडतोय. 5,700 सांगायची किंमत आहे, 5,400ला मागणी होऊन गेलेली आहे. का अपेक्षा तुम्हाला?
अपेक्षा 5700 पर्यंत.
तर मित्रांनो 5,700ची अपेक्षा आहे त्यांना. पिलू सुंदर बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो टोटल लॉट आहे 5,500 रुपयाने सांगतोय मी. 5,600 5,600 नाच होतोय तो. 5.5 नाही का टोटल? तर मित्रांनो 5.5 ने टोटल पिला टाकायला होतो. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो या ठिकाणी या जोडीचा शोधा चालू आहे बघा. एक पिकरू छान आहे आणि एक पिल्याच्या थोडस पायाला जखम झालेली आहे, म्हणजे माझ्या अंदाजाने ना डांगळ असेल ते संडास करत असेल, त्यामुळे बांधून दिलेले पायाला. पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो. एक मोठा आणि एक थोडासा लहान आहे. दादांचा माल आहे या ठिकाणी. केवढ्याने बोलले जोडी तुम्ही? जोडी केवढ्याला बोलले?
कोणते?
ही जोडी
3000.
3000ला जोडी बोलले. मित्रांनो चांगली किंमत सांगून दिली, 3000ला जोडी सांगून दिली. 1500 रुपये कान माल सांगून दिला. एक मोठा एक छोटा आहे थोडासा. केवढ्याने घेतले आता हे?
2600.
2600ला. तर मित्रांनो 2600ची खरेदी, 1300 रुपये कान माल पडलाय. पिलू सुंदर आहे बघा, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो दादाने या ठिकाणी माल टाकलाय, पिल्ल सुंदर आहे बघा, एक नंबर माल आहे. केवढ्याला बोलले होते सुरुवातीला ते?
7,500 रुपयाला.
आता काय भावाने घेतलाय मग?
हा घेतला 5.5 नी.
कुठं माल घेऊन चाललेत?
हो, येवला.
पाळायला माल चाललाय. तर मित्रांनो 7,500 रुपये कानाचे सांगायचे होते, 5,500 रुपयाने दादांनी माल टाकून घेतलाय. गाडीमध्ये टाकून घेऊन चाललेत बघा, एवढ्याला माल चाललाय. सागरी बाजारात एवढं काम भारी आहे की माल जर एकदा खरेदी झाला ना, जो माल विकणार आहे त्याची जबाबदारी असते गाडीमध्ये माल टाकून देण्याची. सुंदर पिलो घेऊन गेले बघा, पिलो छान होते. या ठिकाणी बघा मित्रांनो निरग माल आणलेला आहे, टॉप क्वालिटी मध्ये माल आहे. बच्चे बघा, सुंदर बच्चे, कलर एक नंबर कलर आहे त्यांना, एकदम पाहण्याला एक माल. या ठिकाणी बघा थोडासा सौदा चालू होता, थोड्यावरून सौदा हिसकलेला वाटतोय मला. दादा ते रवाना करतायत पण समोरचा माणूस सोडायला तयार नाही. पाहू पण काय भावाने या ठिकाणी माल बसतोय तो.
केवढ्यानं सांगितलं त्यांना?
4,500.
साडे दादा ते केवढ्यानं बोलतायत?
चार.
4000 ने. किती नग मागतायत? किती मागतायत? एक कोकरू.
एक एक.
मित्रांनो बघा 4 4.5 याचा चालू असेल मे बी शोधा, थोड्यावरून शोधा अडकतोय. मग घ्या ना थोडंफार करून सर्व सर मागे पुढे काय तुम्ही थोडेफार उतरून घ्या, तुम्ही चढून द्या.
लंगडी येते. जाऊ द्या, मागितलेली दादा, त्या दामात मागितली गेलेली, काय दामात मजा नाही.
तर मित्रांनो बघा कटिंग साठी माल जाणार आहे. पाय तुटलेला म्हणताय दादा ते, पण काय अडचण नाहीये. माल कसा आहे, कापला तर काही विषय नाही राहत या ठिकाणी. थोड्यावरून शोधा अडकलाय. 4 4.5 असा शोधायचा हे चालू आहे. पिल्लू या ठिकाणी बघा मोठा माल आहे. दुसऱ्याची मेंढी आणली आहे त्यांनी. 4500 रुपये लांब शेपटीचा मेंढा आहे. 4500 रुपये सांगायचं आहे त्यांना, पण दादा ते 4ला म्हणतायत, थोडंफार सर्व सर करायला लावू. तर मित्रांनो 4,250 मध्ये द्यायला लावतोय दादांना. फोन लावलाय त्यांनी. पिल्लू सुंदर आहे. 4.5 चाडी होती. कटिंगला माल जाणार आहे मित्रांनो, मोकळं सांगतो, कटिंगला माल जाणार आहे. पिल्लं छान आहे बघा. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये पाळण्यासाठी बच्चे आणलेले आहेत. पिल्लू खूप सुंदर आहे, एक नंबर माल आहे. 2 मिनिट रुक जाओ. पिल्लू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. यांचे कसे सांगितले?
6,000.
केवढ्यात मागितले?
तर 4.75 ने मागितले, काही 100 कमी 5 ने मागितले.
का अपेक्षा आहे तुम्हाला मग?
आम्हाला 5.25ची अपेक्षा.
5.25, थोडंफार 5 पर्यंत आला सगळा तरी सोडून देणार बा. तर मित्रांनो बघा 5.25ची अपेक्षा आहे, पण सगळा लॉट जर 5 प्रमाणे गेला तरी सोडून देणार. पिल्लू छान आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. जाऊ द्या एवढा काय एवढा ते. तर मित्रांनो या ठिकाणी बघा या जोडीचा शोधा चालू आहे. पिल्लं छान आहेत.
बरोबर आहे सर.
हाँ, 40 होते.
42.
4200 बोलून दिलेले आहेत जोडीचे.
अरे माझ्या आहे त्या न राहिला असेल तुला ते 4.5.
क्वालिटी ना का, क्वालिटी
क्वालिटीला काय करतो? पाठीच्या मठाच्या बोकडाच्या मटणात फरक राहतो का नाही?
समोरचा 4.5 बोलतोय दादा आणि ते 4200 रुपये
मग
क्वालिटी क्वालिटी तुम पालने वाले, तुम्हारे को समझता ना.
बोलतायत.
हाँ?
बरोबर आहे ना, समजतं पण मग तेच ना.
कैसे 4.75 से ले लो भाई तुम,
बरोबर.
4.75 म्हणतायत दादा,
42 42.
कैसे लेते? इसके ऊपर नहीं चलते क्या?
दादा ते 4200 म्हणतायत.
4.5 से लेंगे क्या तुम बकरे? एक आज बात जान लो फिर.
नको, 4.5 नको, 43 करतो का फायनल?
हाँ? चलो.
दादा आणि ते 4300 म्हणतायत आणि 4.5 म्हणत होते.
चल तिकडं घे गाडी कडे घे.
केवढ्याने टाकले आता हे?
43.
तर मित्रांनो 4300 ने जोडी टाकली. पिल्ल सुंदर होते बघा, माल मस्त होता.
थांब थांब थांब.
तर मित्रांनो अंबापूर वरून गाडी लोड होऊन आलेली आहे बघा साखरेला. थोडासा उशीर होऊन गेला दादा यायला. माल चांगला आणलाय, विकायला आणलाय. किती नग आहेत टोटल?
किती तरी भाऊ?
20 नग आहेत, 18-20 नग आहेत. काय कानान सांगताय?
घेऊ सांग काय.
काय कानान सांगतायत हा माल?
अजून व्यापारी नाही ना हो अजून.
नाही रे, ते हे करू राहिलं ना.
हे
6,000.
6-6 हजार.
तर मित्रांनो बघा अंबापूरवरून गाडी आलेली आहे. 6-6 हजार रुपये कानाचे सांगायचे आहेत. आत्ताच गाडी या ठिकाणी खाली होते, म्हणजे दादा ते थोडंफार 19-20 करून माल सोडून देतील. पिलं छान आहेत बघा. या ठिकाणी कसं आहे, पाळणारे सुद्धा माल घेऊन येतात मित्रांनो विकायला. टॉप क्वालिटी मध्ये माल आणलाय. सगळे बच्चे फार्म वरचे भरून आणलेत विकायला. माल छान आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा 5,500 रुपये कानाचा माल आहे टोटल आणि 5100 ने मागून घेतलेला आहे मित्रांनो. 5100 ने टोटल माल मागून घेतलेला आहे. समोरची पार्टी 5.5 5.5 नाचवते. पिल्लं खूप छान आहेत, माल मस्त आहे या ठिकाणी. या ना मग थोडं सर्व सर करून काय एवढं आता
सर्व सर आता दोन्ही तरी यायला पाहिजे ना.
अगं जवळ आहेत ते, तुम्ही पण थोडस जवळ या, म्हणजे त्यांना मी सांगतो थोडस चढा असं.
काय म्हणे? हा.
मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार करून देण्याचा प्रयत्न करू आपण, पण शेवटी कसं आहे, घेणाऱ्यावर आणि देणाऱ्यावर आहे. पिल्लं खूप सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, 5100 ने मागून गेलेले आहेत आणि 5.5 5,500 रुपये लावून दिलेले आहेत. शेवट 5200 ने सांगणार आहे मी त्यांना करायला. पाहू आता समोरचा आपला मान ठेवला तर होईल व्यवहार. दादा ते घेणार आहेत या ठिकाणी, पण बोलून पाहू या ठिकाणी कसं होणार आहे, काय होणार आहे. पिल्लं छान आहेत बघा, माल मस्त मित्रांनो. तर मित्रांनो बघा, 5200 ने करण्याचा प्रयत्न केला होता आपण, पण दादा ते नाही म्हणतात 5200 ने द्यायला, 5.5 5,500 लावतायत. पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो, माल मोठा आहे या ठिकाणी, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, सोजत मध्ये पिल्लू आलेले, सोजत क्रॉसिंग मध्ये माल आहे. मोठा बोकड मित्रांनो, दोन दाताला पिल्लू असेल मे बी, मोठा पिल्लू आहे मित्रांनो. दोन दाताला बोकड असेल. किती दाताला आहे?
चार दाताला.
चार दात होऊन गेले. तर मित्रांनो चार दात होऊन गेले बघा. मोठा पिल्लू आहे, अंदाजे 45-50 किलोच्या आसपास यायला पाहिजे. छान पिल्लू आहे. काय किंमत बोललेत?
याचे 20,000 सांगितले.
केवढ्याला मागितलाय?
आता मागून जावे 16,000ला मागून गेलेले.
काय अपेक्षा आहे मग?
आपली 17ची अपेक्षा आहे.
तर मित्रांनो बघा, 20,000 रुपये सांगायचे, 16ला मागणी झाली, पण 17ची अपेक्षा आहे दादांची. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो दादांनी साक्री बाजारातून पिलू खरेदी केलेलं आहे. बोकड आहे मित्रांनो, माल मस्त आहे. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला? 5.5 सांगितले होते. केवढ्याला घेतलं आता? तर मित्रांनो 5.5 सांगायचे होते, 4200ची खरेदी. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो दादांनी शिरो पॅचमध्ये पिलू खरेदी केलेलं आहे. माल बघा, एक नंबर माल आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली होती त्यांनी? हां, 4000 सांगायचे होते, 3000ला घेतलेलं आहे शिरो पॅचमध्ये. तर मित्रांनो 4000 सांगायचे होते, 3चे खरेदी केलेले. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त घेतला मित्रांनो. तर दादांनी या ठिकाणी बघा बोकड खरेदी केलाय. पिलू सुंदर आहे मित्रांनो, माल मस्त आहे. व्यापारी केवढ्याला बोलला होता तो? 2000 सांगायचे होते, केवढ्याला घेतला आता? 1800ला. तर मित्रांनो 2000 सांगायचे होते, 1800ची खरेदी. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो दादांनी साक्री बाजारामधून दोन बोकड खरेदी केलेत. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत मित्रांनो, माल मस्त आहे या ठिकाणी बघा, निरग माल आहे. पकडून घ्या, पळून जाईल ते. हँडिकॅप आहे दादा ते बघा, एक हाताला लागलं. काय लागलंय हाताला?
रसवंतीमध्ये अटकला होता.
कशामध्ये?
रसवंतीमध्ये.
रसवंतीमध्ये डायरेक्ट कट होऊन गेलाय. तर मित्रांनो रसवंतीमध्ये अडकला होता, डायरेक्ट कट होऊन गेलाय बघा. हँडिकॅप आहे दादा ते. बरं, हा माल कुठं चाललाय आता?
निजामपूरला.
पाळायला घेऊन चाललेले आहेत.
हो, पाळायला.
काय बोलले तू जोडीचे ते?
ते जोडीचे 1,250 बोलले ते, आम्ही फायनल 5 मध्ये केले.
हा, 5 मध्ये घेतले. तर मित्रांनो 6000 सांगायचे होते, 5ची खरेदी केलेली, 2500 रुपये कान माल पडलाय. पिलू सुंदर आहे बघा, दादांचं बोकड पालन आहे. 100% कव्हर करण्याचा प्रयत्न करू पण माल मस्त आहे बघा.
तर दादाने या ठिकाणी बोकड घेतला मित्रांनो. पिलू सुंदर आहे, काळ्या रंगामध्ये, त्यामुळे लक्षात येत नाही. काय सांगायची किंमत होती?
त्यांनी 3000 रुपये सांगितले.
3ला सांगितले होते. तो केवढ्याला टाकलाय?
मी 2ला घेतला.
2000. तर मित्रांनो 3000 सांगायची होती, दादाने 2ची खरेदी केली. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी एक पिल्लू खरेदी केलंय, तुम्ही खरेदी केलंय तर बाबांनी खरेदी केलंय मित्रांनो. पिल्लू छान आहे. काय किंमत सांगायची होती?
3000 रुपये.
केवढ्याला घेतलं मग?
3000ला.
3ला घेतलं. ते केवढ्याला बोलले होते?
3500 रुपये.
3500ला. तर मित्रांनो 3500 सांगायची किंमत होती, दादांनी 3000ला खरेदी केलंय. पिल्लू छान आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो साक्री बाजार जवळजवळ पूर्णपणे भरलेला आहे बघा. खूप गर्दी होऊन गेली मित्रांनो या ठिकाणी. गाड्या वगैरे सगळ्या लावलेल्या आहेत. प्रचंड प्रमाणात गर्दी येते साक्री बाजाराला आणि खूप छान क्वालिटीमध्ये माल येत असतो मित्रांनो. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.